पुण्याच्या या दोन वास्तू शेजारीच आहेत. पेशवे हे छत्रपतींचे सेवक होते. पेशव्यांवर असा संशय घेणे मुळातच चुकीचे ठरेल. काय आहे याबाबत तथ्य ते थोडंसं जाणून घेऊयात. लाल महाल हा कसबा पेठेत आहे, तर शनिवार वाडा हा शनिवार पेठेत. कसबा पेठ व शनिवार पेठ अशा 6 ते 7 पेठा आधीपासूनच अस्तित्वात होत्या. लाल महालाच्या आतमध्येच कसबा गणपती म्हणजेच पुण्याच्या ग्रामदैवतेचे मंदिर होते, जे मासाहेब जिजाऊंनी बांधले होते. म्हणूनच छत्रपतींच्या घरातील गणपतीला पहिला मान दिला जातो. म्हणजेच तेथे आता कसबा गणपती मंदिर आहे, त्याला वेढा घालून लाल महाल होता. मंदिर हे रस्त्याच्या पलीकडे कसबा पेठमध्ये आहे, शनिवार वाड्याला चिकटून नाही. महत्त्वाचं म्हणजे स्वतः छत्रपती शाहू महाराज हयात असताना लाल महाल, जो छत्रपती शिवाजी महाराजांचे घर होते, ते पाडून दुसरा महाल किंवा किल्ला कसं काय कोणी बांधू शकेल? मुख्य म्हणजे पेशवा हे छत्रपतींचे सेवक, त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्यांनी जीवाचं रान केलं, कसं काय ते त्यांचंच घर पाडून स्वतःसाठी वाडा किंवा किल्ला बांधू शकतील? लाल महालाचे जे पुरावे सापडले आहेत व सापडत आहेत ते कसबा पेठमध्ये आहेत, शनिवार वाड्याच्या बाजूला नाही. तसं पुण्यात सतत परकीय आक्रमणे होत असल्यामुळे लाल महालाची पडझड होत होती, त्यामुळे तो पाडला. खरा प्रश्न हा आहे किंवा अनेकांचे असेही मत आहे, हयात असताना महालाची डागडुजी देखभाल का केली गेली नाही? तेव्हा संभाजी महाराजांच्या निधनानंतर व शाहू महाराज सत्तेत येईपर्यंत लाल महालाची पूर्णपणे पडझड झालेली होती. तसं शनिवार वाड्याची जागा निवडण्याचं कारण बहुधा हेच असावं. शिवछत्रपतींच्या पवित्र वास्तू शेजारी आहे, त्यांच्याच आशीर्वादाने खरं तर हाच शनिवार वाडा पुढे जाऊन मराठा साम्राज्याचं केंद्रबिंदू झाला आणि शिवछत्रपतींच्याच पुण्यात पुढे जिथून स्वराज्याची सुरुवात झाली तेथेच पुन्हा भारतात पसरलेल्या स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शनिवार वाडा हा मुख्य केंद्रबिंदू बनला गेला. त्यातून हेच सिद्ध होते की शनिवार वाडा पाडून लाल महाल बांधला गेला नाही. धन्यवाद.